नमस्कार. तर आज आपण कोकम सरबत बघणार आहोत. तर हे कोकम सरबत करण्यासाठी तर अशा प्रकारचं मी हे कोकमचं सरबताचं आणलेलं आहे. तर हे आपल्याला खूप टेस्टी असं होतं हे, पण त्याची जरा करण्याची पद्धत आपल्याला माहिती पाहिजे, म्हणून मी तुम्हाला हे दाखवते. अगदी 2-3 मिनिटामध्ये हे तयार होतं. तर कसं करायचं आपण ते बघू. बऱ्याच जणांना माहिती नसते हे कसं करायचं, त्याच्यामुळं मी तुम्हाला हे दाखवते. तर त्याच्यासाठी मी एक हे पातेलं घेतले बघा, आणि पातेल्यामध्ये मी तुम्हाला कोकम सरबत करून दाखवते. तर एकच ग्लास मी करणार आहे. तर मी एक ग्लास ह्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये या पाण्यामध्ये थोडं हे थंड लागत असेल तर आपण थंडही घेऊ शकतो, किंवा नंतर आपण ह्याच्यात बर्फ टाकला तरी पण चालतो. तर मी तुम्हाला ह्याच्यामध्ये साधारण किती टाकायचं हे तुम्हाला मी दाखवते. तर हा आपला हा पोहे खायचा चमचा आहे बघा. तर एका ग्लाससाठी जवळजवळ आपण हे 3 चमचे तरी हे टाकायचं. तर 3 चमचे मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे या पाण्यामध्ये, आणि त्याच्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स केल्यानंतर त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ टाकणार आहे. तर थोडं काळं मीठ टाकायचं याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. तर एका ग्लाससाठी 2 चमचे साखर याच्यामध्ये आपण टाकायची, पण मला जास्त गोड आवडत नाही म्हणून मी ह्याच्यामध्ये अर्धाच चमचा साखर टाकते. नाही टाकली तरीही चालते, आपल्याला जर थोडं आंबट चव आवडत असेल तर टाकलं नाही तरी पण चालेल. तर हे बघा, मी तुम्हाला हे सर्व टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे आंबट गोड असतं, ह्याच्यामध्ये थोडा गोडसरपणा सुद्धा असतो, काही जणांना तसंही आवडतं, पण साखर आणि मीठ टाकल्यावर ते असं खूप असं छान होतं. त्याच्याकरता मी तुम्हाला हे दाखवले. तर हे सर्व आपण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि आपण थोडीशी टेस्टही बघू शकतो. आपल्याला ह्याच्यामध्ये जर अजून आवडत असेल हे कोकम टाकायला तर आपण टाकूही शकतो, पण हे 3 चमचे अगदी परफेक्ट असं होतं एका ग्लासासाठी, आणि अगदी चव अशी अगदी छान अशी येते. आणि तुम्हाला जर लिंबू आवडत असेल ह्याच्यामध्ये तर लिंबू टाकलं तरी पण चालतं. तर तुम्हाला मी दाखवते आता आपण हे ग्लासमध्ये ओतून घेऊ. अगदी कलर सुद्धा किती सुंदर असा हा तयार होतो. तर आपलं हे सरबत खूप सुंदर असं तयार झालेलं आहे, बघू शकता. चला मग प्यायला तुम्ही सरबत.